आज इंडिया आघाडीचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांचा लातूर लोकसभा क्षेत्रातून विजय होतोय. अतिशय आनंदाची बाब आहे. देशभरातून ज्या पद्धतीनं इंडिया आघाडीला समर्थन लोकांनी दर्शवलं, लोकशाहीच्या मार्गाने लोकांनी आपलं मत बॅलेटमधून व्यक्त केलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये इंडिया आघाडीला त्यांनी पसंती दिली आणि ज्या पद्धतीचं एक नॅरेटिव्ह ह्या देशामध्ये रचण्याचा प्रयत्न विरोधी पक्षाकडून होत होता, सत्ताधाऱ्यांकडून होत होता, त्या सगळ्या प्रयत्नांना लोकांनी हाणून पाडलेलं आहे आणि ह्या देशामध्ये परत एकदा ही लोकशाही मजबूत आहे. जे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सर्वांना दिलं, त्या संविधानाला डोळ्यासमोर ठेवून ही लोकशाही अजून बळकट करण्याचं काम देशाच्या जनतेनं केलं आहे. सर्वप्रथम मी ह्या देशाच्या जनतेचे आभार व्यक्त करतो की त्यांनी लातूरमधून आपल्या उमेदवाराला, काँग्रेसच्या उमेदवाराला विजयी केलं. 10 वर्ष हे यश आमच्यापर्यंत आलं नव्हतं, पण कार्यकर्त्यांच्या मेहनतीनं, पक्षाच्या ध्येयधोरणांनी आणि आमच्या नेतृत्वाने त्यांच्या मुद्द्यांवर जे आम्ही निवडणूक लढलो त्याच्यामध्ये आम्हाला यश प्राप्त झालं. त्याबद्दल सर्वांचेच मी अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. आज नुकता लोकसभेचा निकाल येतोय, अजून पूर्णतः निकाल आलेले नाही आहेत. अजून इंडिया आघाडीचा शेवटचा आकडा काय राहील, आम्हाला आशा आहे की इंडिया आघाडीचं ज्या पद्धतीनं घोडदौड चालू आहे की शेवटच्या क्षणापर्यंत ज्या काही आकडे आमच्याकडे येतील, इंडिया आघाडीचंच सरकार या देशामध्ये येणाऱ्या काळामध्ये रुजू होईल अशी आमच्या सर्वांची अपेक्षा आहे. आणि देशाचं नेतृत्व देशासाठी आणि देशाच्या जनतेचा जो विचार करते त्या आघाडीच्या हातात जाईल अशी आमची अपेक्षा आहे. आता कुठं या लोकसभेच्या निकालासमोर आम्ही येतोय, विधानसभेची तयारी ज्या पद्धतीनं करायची असेल त्या पद्धतीने आम्ही करू. आणि आता कुठं तर महाविकास आघाडीने महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीची आघाडी घेतलेली आहे, माध्यमांवर आणि प्रचारामध्ये नेहमी सगळ्या सांगण्यात येत होतं, एक्झिट पोलमध्ये सांगण्यात येत होतं, जी आकडेवारी महाविकास आघाडीला दिली होती त्याच्यापेक्षा एकदम वेगळं चित्र आज आपल्याला दिसून येतं की जवळपास 30चा आकडा महाविकास आघाडी पार करते आणि त्याचा आपल्याला विधानसभेमध्ये नक्कीच फायदा होईल की जनता महाविकास आघाडीच्या मागे आहे. जनतेला महाराष्ट्रामध्ये जे गेली 2 वर्ष राजकारण चाललेलं आहे, पक्ष फोडणं असेल, सत्ता स्थापन करणं असेल, ज्या ज्या मुद्द्यांवर लोकांचे प्रश्न बाजूला ठेवून सत्ता स्थापन करण्याच्या पलीकडं भारतीय जनता पार्टीने दुसरं काही केलं नाही, ते लोकांनी नाकारलेलं आहे आणि ह्याचेही पडसाद आपल्याला विधानसभेमध्ये नक्की दिसतील. प्रत्येक विधानसभा क्षेत्रातून चांगली मताधिक्य आमच्या काँग्रेसच्या उमेदवाराला मिळालेली, सगळ्यांनी एकवटून काम केलं. प्रत्येक विधानसभा क्षेत्रातून चांगलं मताधिक्य येईल. फायनल निकाल अजून टॅब्युलेट होईल, त्याच्या पद्धतीनं कळेल की कोणत्या विधानसभेमध्ये किती लीड राहिली. पण आघाडीचे सगळे नेते एकत्र येऊन एका व्यासपीठावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरदचंद्रजी पवार यांची NCP आणि काँग्रेस या तिघांनी पक्षांनी, तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं या निवडणुकीला सामोरे जाऊन हे यश मिळवलेलं आहे. कुठं कमी जास्त आकडेवारी फरक असू शकेल, पण यशामध्ये सगळ्यांचा वाटा समान आहे.
भैया, महाराष्ट्रामध्ये जे अभूतपूर्व बदल झाले
ते या निवडणुकीमध्ये जनतेचे होते. शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, बेरोजगारीचे प्रश्न असतील, महिला सुरक्षतेचे प्रश्न असतील, संविधान बदलण्याचा जो काही कट भाजपच्या माध्यमातून रचल्याचा एक अनुषंग होता, तो सगळा हाणून पाडण्यामध्ये लोकांना त्याच्यामध्ये यश आलेलं आहे. आणि ह्याच मुद्द्यावर लोकांच्या स्वतःच्या मुद्द्यावर, स्वतःच्या विकासाच्या मुद्द्यावर ह्या निवडणुका झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये लोकं आता मतपेटीतून व्यक्त झालेले आहेत आणि लोकांनी देशामध्ये एक कौल काय असावा की जे आघाडी आमच्या विषयावर बोलत आहे त्याला आम्ही त्याच्या मागे समर्थन उभं केलेलं आहे आणि कुठेतरी एक हाती सत्ता कोणाच्या हातात नसू नये आणि लोकांनी ही मेसेज ह्या निवडणुकीमधून दिला असं मला जाणवतं.
माननीय अमितजी देशमुख यांना आता.
लोकसभा निवडणुका असतील, कोणता नेता त्याच्यामध्ये क्षमता जी असेल त्या त्या पक्षांनी तो निर्णय घ्यायचा असतो, तो योग्य वेळी योग्य गोष्टी होत राहतील. नाही, उन्हाळा आपल्या भागामध्ये तीव्र आहे, तो असतो. शेतकरी कुटुंबातल्या जन्मलेल्या मुलांना उन्हाळा किंवा ऊन पाठीवर असावं, त्याच्यावर किती डिग्रीचं आहे तापमान त्याच्यामध्ये काही फरक पडत नाही. अशा कोणी जर कमेंट करत असेल त्याच्यावर जास्त काही मला टिप्पणी करू नये, त्यांच्या वैचारिक लेवलला मला जायचं नाही. आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याने, इंडिया आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी ह्या निवडणुकीमध्ये मेहनत घेतली, जीवाचं रान करून हे यश प्राप्त केले. ह्या सगळ्याच्या यशाचे सगळे कार्यकर्ते आणि खऱ्या अर्थानं ह्या मतदारसंघातली जनता आहे की त्यांनी विचार करून आपल्या विकासाच्या मुद्द्यांवर, आपल्या हिताच्या मुद्द्यांवर संविधान वाचवण्यासाठी जे मतदान केलं त्याच्या खऱ्या अर्थानं हे यश लोकांचं आहे असं मी मानतो.
राहुल गांधी.
चांगला प्रश्न आहे आणि राहुल गांधींनी सुरुवात केली. इंडिया आघाडीच्या माध्यमातून राहुल गांधींनी जो पुढाकार घेतला, काश्मीर कन्याकुमारी ते काश्मीर असेल, मणिपूर ते मुंबई असेल, ते जे पायी चालले, लोकांच्या मध्ये जाऊन त्यांनी जेव्हा आपले लोकांचे प्रश्न जाणून घेतले, त्याच्यातूनच आमचा इंडियाचा आघाडीचा गॅरंटी कार्ड तो निर्माण झाला आणि तो घेऊन जेव्हा काँग्रेसचा कार्यकर्ता घरोघरी गेला तर लोकांना काय हवं आहे ते लोकांना जाणवलं की आपल्या मागण्या कोणतरी घेऊन पुढं येतं आहे, आपल्यासाठी कोणतरी लढतंय, आपल्या प्रश्नांसाठी कोणतरी लढतंय. आणि एवढा मोठा बलाढ्य पक्ष जेव्हा सत्ताधारी पक्ष होता त्याच्या विरोधात उभा राहणारा एकमेव कुणी असेल तर ते आदरणीय राहुलजी गांधी असतील आणि त्याचं नक्कीच श्रेय त्यांना दिलं पाहिजे आणि त्यांच्यामुळेच इंडिया आघाडीची स्थापना झाली. इंडिया आघाडीचं हे नाव देखील राहुल गांधींनी स्वतः दिलेलं आहे. त्यामुळं हे यश आणि ह्या सगळ्या गोष्टींना सगळ्यांना एकत्र करण्याचं काम त्यांनी ह्या निवडणुकीमध्ये केलं आणि त्याचाच आता परिणाम आपल्याला दिसतंय की सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा एकमेव नेता राहुल गांधी म्हणून ह्या देशामध्ये पुढं आलेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये देशाच्या जनतेला त्यांच्याकडून मोठ्या अपेक्षा आहेत आणि ते जनतेसाठी अहोरात्र परिश्रम करतायत, काम करतायत, संघर्ष करतायत आणि आम्ही सर्वजण त्यांच्यासोबत आहोत. आपण जे तर्कवितर्क लावतायत हे स्पेक्युलेशनचा विषय आहे. आपण माध्यमांच्या मध्ये जे काही मुद्दे पुढं करताय, पक्षाने आम्हाला जी जबाबदारी दिली की लातूरची लोकसभा आपण काँग्रेस पक्षाला जेव्हा उमेदवारी सुटली ती जिंकणं प्राथमिकता आमच्यासमोर होती आणि काँग्रेसच्या विजयामध्ये एक जागा, 17 जागा काँग्रेस लढलं, त्याच्यापैकी एक जागा लातूरची निवडून आलेली आहे. ती संख्याबळ असतं आणि त्याच्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये जे काही जागा निवडून आल्यामध्ये जे काही पक्षाने आमच्यावर जबाबदारी टाकली आणि पुढेही जे पक्ष आमच्यावर जबाबदारी टाकेल, आमचे नेतृत्व आम्हाला जे सांगेल त्या पद्धतीने आम्ही काम करू.
श्री शरद पवार हे देशा.
ते वरिष्ठ नेते वरिष्ठ पातळीवर काय चर्चा झाल्यात अजून आम्हाला माहीत नाही. अजून आम्ही आमचा निकाल आमच्या उमेदवारासोबत आणि कार्यकर्त्यांसोबतच आता ग्राउंडवर आहोत. माध्यमांवर जे काही आम्हाला जाणवतं आहे की जे आकडेवारी आहे सरकार स्थापनेची, सर्वात मोठा पक्ष आणि मग आघाडीचा आकडेबळ आणि संख्याबळ, पुढच्या सरकार स्थापनेमध्ये काय होऊ शकतं, काय परिस्थिती निर्माण होऊ शकते, हे मोठे नेते आहेत. शरदचंद्रजी पवारांना दीर्घकाळाचा अनुभव आहे. सरकार स्थापनेमध्ये UPAच्या काळामध्ये ते होतेच, त्यावेळेसही आम्ही कोइलेशनचं सरकार चालवलं. अनेक असे मोठे नेते, DK Shivakumar असतील, शरद पवार असतील, उद्धव साहेब असतील, राहुलजी गांधी, खरगेजी आहेत, सोनियाजी गांधी स्वतः आहेत. अनेक अशा नेत्यांचा अनुभव आहे की त्याच्यामधून येणाऱ्या काळामध्ये देशाला जे हिताचं असेल त्या पद्धतीचं सरकारचं स्थापन करण्यासाठी ज्या काही गोष्टी कराव्याच्या असतील ह्या सगळा अनुभव काँग्रेस आणि इंडिया आघाडीच्या लोकांमध्ये आहे आणि देशाला एक चांगलं सरकार मिळेल अशी आमच्या कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे. आणि देशाने ज्या पद्धतीनं मतदान केलं आहे, लोकांनी ज्या पद्धतीनं कौल दिला आहे, त्याच्यामध्ये ज्या सत्ताधारी पक्षाला त्यांनी नाकारलेलं आहे ते परत सत्तेमध्ये जाऊ नयेत हाच एक कल देशभरातून दिसतोय आणि त्या पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये आम्ही अपेक्षा करू की इंडिया आघाडीचं सरकार देशामध्ये स्थापन होईल.
All the best भैया.
Thank you.